विधी आहे साधकाने आचरायचा, तो नित्यविधी अटन जेव्हा आपण करतो, तो या गावावरून त्या गावाला जेव्हा जात असतो त्याला अटन म्हणतात, ते पायी केल्या जातं. तर हे एक पदयात्रा म्हणजे ही एक अटनच आहे. या पदयात्रेचे अनेक फायदे आपल्याला होत असतात. पदयात्रा आपल्याला शिकवते चालायचं कसं, पदयात्रा आपल्याला शिकवते बसायचं कसं, उठायचं कसं, बोलायचं कसं. इतक्या प्रकारांनी पदयात्रा आपल्याला शिकवत असते. एकमेकाशी जेव्हा आपण संवाद करतो, संवाद माणसाचा आजकाल बिघडलेला आहे. माणूस माणसाशी प्रेमानं बोलू शकत नाही. त्याला एकमेकाशी कसं बोलावं, घरात आपण कसं बोलायला पाहिजे, लहान मुलासोबत आपण कसं बोलायला पाहिजे, आपल्या पत्नीसोबत आपण कसं बोलायला पाहिजे. जर मोठा मनुष्य बोलणं त्याचं जर अवघड असेल घरामध्ये, तर श्रीकृष्ण भगवंत गीतेमध्ये म्हणतात, यद्यदा चरती श्रेष्ठ सत्तदेवे तरोजन. जो श्रेष्ठ व्यक्ती घरामध्ये जसा वागेल तसाच लहान मुलं त्यांच्यावर देखील ते संस्कार पडत असतात आणि तोही त्याचं बोलणं ऐकून हा मात्र तसंच बोलण्याचा प्रयत्न हा करत असतो. एकदा एक लहान मुलगा आपल्या आई वडिलांच्या लग्नाचा अल्बम पाहत असतो. काय पाहत असतो? आई वडिलांच्या लग्नाचा अल्बम पाहत असतो. पाहता पाहता ते फोटो पाहतो. पाहता पाहता अचानक नवरदेव घोड्यावर येऊन आलेला आहे, येत आहे, अशा प्रसंगाचं फोटो त्या ठिकाणी त्याला दिसला आणि त्याने मम्मीला विचारलं, मम्मी मम्मी, का हे नवरदेव लोक घोड्यावर बसून का येतात? मुलगा 5-6 वर्षाचा आहे, मुलाची शंका आहे, आईला त्याने प्रश्न केलेला आहे, आईने त्याचं योग्य उत्तर द्यायला पाहिजे, त्याला समजेल अशा भाषेमध्ये सांगायला पाहिजे. बोलावं कसं, आपला संवाद लहान मुलांशी कसा असायला पाहिजे, घरामध्ये आपलं बोलणं कसं असायला पाहिजे, याचं सुंदर उदाहरण आहे हे. तो मुलगा आपल्या मम्मीला विचारतो की मम्मी मम्मी, पप्पा घोड्यावर बसून आले आणि प्रत्येक नवरदेव मी बघतो तो नवरदेव घोड्यावरच का बसून येतो, गध्यावर का बसून येत नाही?
काय विचारलं त्याने की नवरदेव घोड्यावरच बसून का येतो, गध्यावर का बसत नाही? मम्मीने काय सांगायला पाहिजे? मम्मीने सांगायला पाहिजे की बाळा, ही आपली हिंदू धर्माची प्रथा आहे. लग्नामध्ये घोडाच असतो, घोडा घोड्यावर बसून येतो आणि तो बांधला जातो मंडपाच्या बाहेर. जेव्हा ते मंगलाष्टक म्हणतात ब्राह्मण लोक, तेव्हा ते एक शब्द पुन्हा पुन्हा म्हणत असतात. मंगलाष्टक संपलं की सावधान असा शब्द म्हटला जातो. बाळा, तो शब्द ऐकून एखादा नवरदेव जर जागृत झाला, सावधान झाला की तू याच्यात जर पडला तर मात्र तुझा जीवनाचा सत्यानाश आहे, हे जर त्याला कळलं, जसं रामदासांना कळलं, तर त्याला जर पळायचं असेल तर म्हणून तो घोड्यावर बसून येतो. हे सत्य परिस्थिती आहे, याच्यासाठी तो घोडा आणला जातो. असं तिने आईने मुलाला समजवायला पाहिजे होतं, होतं की नाही? समजवायला पाहिजे होतं की नाही? लहान मुलाची शंका निघून गेली असती. पण आई काय उत्तर देते ते महत्वाचं आहे. आई काय उत्तर देते की बाळा, एका गद्यावर दुसरा गदा बसून येत नाही. काय म्हटलं आईने? एका गद्यावर दुसरा गदा बसू शकत नाही. बोलल्याने महाभारत घडलं माहित आहे तुम्हाला? कसं घडलं? ते इंद्रप्रस्थ पाहायला आले, त्याच्यामध्ये दुर्योधनही होता. सगळे कौरव पाहायला लागले. कुठं पाणी आहे तिथं काच असायची, जमीन असायची, आणि जिथं काच आहे तिथं भिंत असायची. अशा प्रकारचं ते इंद्रप्रस्थ बनवलेलं होतं. खांडववन होतं. जेव्हा पांडवांच्या स्वाधीन ते केलं तेव्हा त्या खांडववन होतं, वन होतं, अरण्य होतं. त्याचं इंद्रप्रस्थ बनवलं इतकं सुंदर की कौरव सुद्धा त्या ठिकाणी आश्चर्यचकित झाले ते महाल पाहून. आणि असं करता करता काय झालं, पाहता पाहता की दुर्योधन पडला. त्याला वाटलं की इथंही पाणी असू शकते, त्याचा पाय घसरला, पाण्यात तो पडला जमीन म्हणून. तेवढ्यामध्ये द्रौपदी हसली आणि द्रौपदीच्या मुखातून असं निघालं म्हणतात, गुजराती महाभारतामध्ये आहे की तिथे ती बोलली की अंधे का पुत्र अंधा. आणि म्हणून तो दुःशासनाला हे म्हणतोय की आण त्या द्रौपदीला, तिला आपण आज दाखवून देऊ की अंधाचा पुत्र जो आहे, अंधे का पुत्र अंधा जो है वो क्या क्या देख सकता है.
आणि असं हे महाभारत त्या तिथून खरी सुरुवात झालेली आहे, हे बोलण्यानं झालेली आहे. मी आपल्याला सांगितलं की माणसाने माणसाचं अंतःकरण दुखवू नये. आपण सहज बोलून जातो, सहज बोलतो, सहज सहज बोलल्यानंतर त्याचं अंतःकरण किती दुखवेल हे आपल्याला माहीत नाही. म्हणून शब्द हे मित्र होती, शब्दाची बनते शत्रू. म्हणून शब्दांची ही देवाणघेवाण अगदी सांभाळून असायला पाहिजे. महादोबा भक्त आहे, तुम्ही ऐकलेली आहे लीळा. महादोबा भक्त ओरंगलचे, चार कळिकेचं प्रेम संचार झालेला होता त्या भक्ताला, परंतु देवावर खर्ग काढून आल्यामुळे तो वियोग दिला देवाने. देव पुढच्या गावामध्ये आहे आणि भक्त अलीकडच्या गावामध्ये आहे. काय अलीकडच्या गावामध्ये. मग त्या ठिकाणी भक्त देवाच्या गावावरून भक्ताच्या गावाला एक ब्राह्मण यायचा. तो ब्राह्मण आल्यानंतर वेशीवरच भक्त थांबायचे, त्याला विचारायचे की चांपे गौर वर्ण राजस तेजस वेल्हाळ श्रीमूर्ती सुकुमार, अशी जी सुंदर श्रीमूर्ती आहे ते पुरुष निकेनी आहेत का? ते म्हणायचे हो चांगले आहे, व्यवस्थित आहे. आणि एक दिवशी त्याच्या मनामध्ये विचार आला की पुरुषांना स्त्रियांचा वेद, स्त्रियांना पुरुषांचा वेद, परंतु आता विचित्रपणा दिसतो आहे की पुरुषाला पुरुषाचा इतका वेद, इतका वेद की एकही दिवस न चुकता तो चौकशी करतो आहे. त्याने एकदा ठरवलं की आज खोटंच बोलायचं. बोलला, त्याने भक्ताने विचारलं आणि तो खोटं बोलला. खोटं बोलल्याबरोबर भक्त म्हणतात खरं आहे, खरं आहे, खरं आहे. त्रिशुद्धी केली आणि धडकन आपला देह भक्ताने सोडून दिला, कारण की भक्त वियोगात राहू शकत नाही. किती मोठा प्रसव आहे, किती मोठा प्रसव हा खोट्या बोलण्याचा. बोलताना आपले शब्द अगदी सांभाळून करायचे असतात. बंधूंनो, ही जी पदयात्रा आहे, ही पदयात्रा आपल्याला बोलावं कसं, बसावं कसं, आपण ज्या तीर्थक्षेत्रावर चाललेलो आहोत दर्शनाला, त्या तीर्थक्षेत्राचं महत्व असं आहे की भंडाऱ्याचे निळभट्ट भांडारेकार देवाच्या सोबत होते.
आमच्या देवाने स्वतः त्या भक्ताची स्तुती केलेली आहे की 16 वर्ष सन्निधान असून पृष्ठी विभाग आम्ही कधी पाहिला नाही. कोणाचा? भांडारेकरांचा. भांडारेकारासारखं उठणं बसणं कुणीच करू शकत नाही. 16 वर्ष सन्निधान, पाठ कधी देवाला त्यांनी दाखवलेली नाही. आपण मंदिरातून निघाल्याबरोबर देवाकडे पाठ करून देतो. बसताना आपण देवाकडे पाठ कधी होऊन जाते आपल्यालाही माहित नसतं. एक विधी कमी झाला चालेल, परंतु एक अविधी जन्म देऊ नये. आणि हेच आपल्याला ही पदयात्रेकडून आपल्याला शिकायला मिळत असतं. चला, एक दिवस का होईना तुम्ही घरादाराचा त्याग करून या ठिकाणी आलेले आहात. हा एक त्यागच आहे तुमचा. देवाने सांगितलं आहे की जे भूमी सामर्थ्य असते ना, भूमी सामर्थ्य, आपल्या घरामधलं जे वातावरण आहे ते वातावरण आणि या ठिकाणचं जे वातावरण आहे या वातावरणामध्ये फरक आहे. ते राजस आहे, तामस आहे, त्यामध्ये सात्विकता फार कमी आहे. परंतु हे जे सात्विकतेचं वातावरण या ठिकाणी बनलेलं आहे.